म्हाडामधील अ, जे रहिवासी आहेत, बिल्डरने रिडेव्हलपमेंट करता हे प्रोजेक्ट घेतलं आणि त्यांनी घरं बांधली नाहीत. त्यांनी म्हाडातल्या रहिवाशांना फसवून चुकीच्या पद्धतीने खोट्या डॉक्युमेंटच्या आधारे अ, बँकेतलं एच डी एफ सी बँकेतनं लोन घेतलं तीनशे अठरा कोटीचं. चारशे जणांनी या यांच्या प्रोजेक्टमध्ये बुकिंग केली, त्यांनी देखील लोन केलं बँकेचं. बँकेचे आता ते लोक चारशे लोक हप्ते भरतायत. आज एकशे पंच्याऐंशी आमचे शांतिदूतचे, ही फक्त मी शांतिदूत आंदोलन चालू आहे, बाकी तिरंगा, एकता, गजानन या पण सोसायटी आहेत, त्यांचे काही प्रतिनिधी आमच्यावर आहेत, पण प्रामुख्याने शांतिदूतच्या वतीने आमचं आंदोलन चालू आहे. पटेल कैलासीची बिल्डिंग आहे, तिथे त्या हसमुख पटेल, त्याच्या विरोधात आमचं आंदोलन चालू आहे. दोन्ही बिल्डरची मॉडस ऑपरेंडी सेम आहे. लोन घ्यायचं, बिल्डिंग बांधायची नाही, भाडे द्यायची नाहीत. शिवाय ज्यांना जाहिरात करून लोकांना फ्लॅट विकायचे, त्यांनी चारशे विकले, पटेलने दीडशे लोकांना घरं विकली. पटेलकडे जर बिल्डिंग जमिनीवरती आहे तरी बँकेने लोन डिस्बर्स केलं. हा कुठला कायदा आहे? ही कुठली बँक आहे? कुठल्या प्रकारे बँकेचा कायदा चालतो? एच डी एफ सी बँकेने खोटे डॉक्युमेंट ते बघितले पण नाही नीट, ठराव झाला का नाही, सोसायटीचा ठराव व्हायला लागतो, तो ठराव झाला नाही तर देखील बँकेने सोसायटीची प्रॉपर्टी मॉर्गेज केली आणि एवढं मोठं लोन दिलं आणि एवढं मोठं लोन घेऊन देखील बिल्डरने बिल्डिंग बांधली नाही.